ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार शरद पवार व आमदार बच्चू कडू यांच्या भेटीनंतर शिवसेना मंत्री शंभूराज देसाई यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल याचा नेम सांगता येत नाही. महायुतीमधील घटक पक्ष असणारे माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे महाराष्ट्र राजकारणात चर्चेला उधाण आलेले आहे. या संदर्भात शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांना विचारले असता त्यांनी मोठे विधान केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले शंभूराज देसाई.
संदर्भातले असतील किंवा इतर काय असतील आणि त्या प्रश्नाबाबतीत सरकार सकारात्मक आहे आणि मान्य बच्चूभाऊने असं कुठंही संकेत दिलेले नाहीत की मी महाविकास आघाडीकडे जाणार आहे म्हणून. त्यांनी काय सांगितलं सकाळी आपण जे म्हणताय की पूर्वनियोजित भेट त्यांची आणि पवारसाहेबांची ठरलेली होती आणि म्हणूनसाठी ते त्यांना भेटायला गेलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की मी सरकारपुढं काही प्रश्न मांडलेले आहेत आणि सरकारबरोबर चर्चा करून ते सोडवण्याचे माझे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं कुठंही ते शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालीच काम करतायत आणि मला विश्वास आहे की ते शिंदेसाहेबांच्या बरोबरच राहतील.
लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. त्या दृष्टीने ते तयारी करीत आहेत. अशातच महायुतीमधील घटक पक्ष असणारे प्रहार जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी थेट खासदार शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू आहे. या संदर्भात शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांना विचारले असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.